नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत परभणी या बैल बाजारामध्ये. बघू शकता एकदम मोठ्या प्रमाणात आज बैल बाजार भरलेला आहे. खूप मोठा बाजार या ठिकाणी आहे बैलाचा. तर अनेक लहान मोठे अनेक प्रत्येक जातीचे बैल या ठिकाणी असतात, खिलार, गावरान. तर मित्रांनो, आज आपण परभणी या ठिकाणचे बैल बाजार भाव बघणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना घर बसल्या बैलाचे बाजारभाव कळावेत, जनावरांचे पूर्ण बाजारभाव कळावेत, शेळी असेल, म्हैस असेल, त्याच उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो. आज देखील आपण परभणी या बैल बाजारामध्ये खरेदी विक्री कशी होते, बाज बैलाचे बाजारभाव कसे आहेत, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघू शकता चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर आपण प्रत्येक दावणीचे जास्तीत जास्त बैलाचे खरेदी विक्री आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये गोरे विक्रीसाठी आले आहे. बघू शकता हळीचे गोरे आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत. काय नाव आपलं?
आदेश गंगाधर मानवते.
बरं बरं. दाताला कसे आहे?
दाताला दोन दोन दात, दात चार दात,
दोन दोन दात आहे का? दोन दात, हा दोन दात आहे, तो चार दात आहे. बरं, किती आणले होते आज?
सहा आणले, बाकीचे यायची पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव.
सहा आणले, बाकीचे विकले का? बरं, किती किंमत सांगता याची? पंच्याहत्तर हजार रुपये. पंच्याण्णव हजार. बरं बरं. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
व्यवहारात कमी रमी करून देऊ. तुमच्या चॅनल मार्फत आल्यावर पाच हजार रुपये डिस्काउंट देऊ गिऱ्हाईकाला.
हां, बरोबर आहे. बरं, आपलं लोकेशन?
लोकेशन आमचं तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना हे बैल खरेदी करायचे असेल त्यांनी नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता.
काम
ज्यांना हे लोकेशन जवळ पडत आहे त्यांनी बघू शकता, अशा क्वालिटीचे बैल यांच्याकडे असतात. ते अजून कुठं कुठं असते आपले दावण?
मंठा, जवळा बाजार, बोरी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. आपलं मेन लोकेशन कोणतं आहे? ॲड्रेस?
ॲड्रेस बोरी.
बोरीच येतो आपण. ठीक आहे ठीक आहे, चालेल. मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये गाय एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. बघू शकता, संकरित गाय आहे, खाली पिल्लू आहे. आपण घेतली का? काय नाव?
सुधीर देशमुख.
बरं बरं. किती दिवस झाली वेल्ली आता? दीड दोन महिने झाले का? किती किंमत कशी घेतली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपयाला. दुधाची काय गॅरंटी?
सात लिटराची.
सात लिटरची गॅरंटी. पंचवीस हजार रुपयाला घेतली. तर मित्रांनो, समोर जी गाय विक्री झाली आहे ती पंचवीस हजार रुपयाला घेतलेली आहे.
बैल घेतला
बघू शकता, सात लिटरची ही गाय आहे. बरं, बैल कसं घेतला?
बैल घेतला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. दाताला कसं आहे?
जुटलेला आहे.
जुटलेलं आहे. बरं, गॅरंटी फुल असेल ना? ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये घेतलेला बैल आहे. बघू शकता, परभणी या बाजारामध्ये बैलाचे अशा प्रकारे भाव आहेत. पंचावन्न हजार रुपये पंचावन्न हजार रुपयाला घेतलेला हा बैल आहे.
मित्रांनो, समोर जी दावण आपण बघत आहात ही परभणी या बैल बाजारामधली दावण आहे. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे बैल ह्या दावणीला आहेत. पूर्ण बैल आपण बघू शकता, सगळे बैल एकदम मोठ्या मापाचे चांगल्या क्वालिटीचे बैल ह्या दावणीला आहेत. तर जे बैल आहेत त्यांची आपण एक अंदाजे किंमत व्यापाऱ्याला विचारण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकता चांगल्या क्वालिटीची ही दावण आहे. आपली दावण आहे.
हो, सुनील देशमुख.
बरं, काय नाव म्हणलं? बरं, सुनील देशमुख. बरं, किती आणले होते आज आपण?
पहिले दहा आणलेत ना,
दहा आणले होते. काय विकले असेल ना?
चालू आहे मागायचं.
हा, चालू आहे. बरोबर बरं बरं बरं. खरेदी कुठं कुठून करता आपण?
खरेदी जाम, फळी, लोहा,
हां बरं, तिकडून आणता असा माल पूर्ण. बरं, चांगल्या क्वालिटीचे बैल असतात तुमच्या दावणीला.
नंबर एक क्वालिटी.
बरं बरं बरं. एक नंबर जोड आहे आता. एक एक दाता कसे हे ही जोड आहे ना?
सहा सहा हो,
बरं, सहा सहा. किती किंमत सांगता बरं याची अंदाजे?
याचे दोन दहा सांगायचे.
दोन लाख रुपये. म्हणजे कमी जास्त होत असते गिऱ्हाईक आल्यानंतर नाही का?
होत आहे होत.
बरं, हा एक नंबरचा बैल हा किती दात आहे?
ते काढायला पडतो
बरं बरं. किती सांगता किंमत आहे?
त्याची सगळ्यात एक.
असं का? कमी जास्त होईल. अशा प्रकारे समजा किमती आहे सगळ्यात, जशी बैलाची क्वालिटी असेल त्यानुसार किमती आहेत.
हो, क्वालिटी तशी किंमत. हो हो,
हां बरोबर, कमी जास्त म्हणजे सगळ्या मापाचे बैल आहे तुमच्याकडं.
सगळ्या मापाची
देता गॅरंटी देता पूर्ण?
गॅरंटी गॅरंटी लावून देतात पैसे आम्हाला लोक.
बरं बरं. हां बरोबर. बरं, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्त्याण्णव पासष्ट एकावन्न अठ्ठ्याण्णव शहात्तर.
लोकेशन आपलं?
मिरखेल, जिल्हा परभणी, तालुका जिल्हा परभणी.
तालुका? ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना अशा क्वालिटीचे बैल घ्यायचे असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता. एकदम खात्रीशीर बैल यांच्या दावणीला असतात. बघू शकता चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचे बैल यांच्याकडे असतात हे. तर ज्यांना बैल खरेदी करायचे असेल यांच्याशी संपर्क साधून, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. परभणी या ठिकाणी यांची ही दावण असते. मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये गाय शेतकऱ्याने विक्री करायला विक्रीसाठी आणलेली आणलेली आहे. बघू शकता गाय चांगल्या क्वालिटीची गाय आहे. जनते का बाबा? जनते का आज आपण घेतली का?
हो.
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव शिवाजी भिकाजी ठोके.
समोर थांबा, समोर थांबा. कशी घेतली आता हे? कशी घेतली काय?
पस्तीसला.
पस्तीस हजार रुपयाला.
हो.
दुधाची गॅरंटी काय?
तुला गॅरंटी द्यायला धनी, आता काय होतं वाढ.
किती सांगतात ते दूध? किती सांगताय दूध झाल्यानंतर?
धंद्यानंतर माझ अडीच लिटर एका टायमाला.
असं का?
हो.
बरं बरं बरं. किती दिवस गेला आता हे?
येते आता आली.
आत आता येते समजा एक पाच दहा मिनिट येते वाटते.
हा.
बरोबर आहे. मित्रांनो, पस्तीस हजार रुपये घेतलेली ही गाय आहे. बघू शकता गाय एकदम जनाला आलेली आहे. एक पाच दहा मिनिटामध्ये गाय जणू शकते, अशा पोझिशनमध्ये ही गाय आहे. ठीक आहे ठीक आहे.
मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये गाय विक्रीसाठी आले आहे. बघू शकता, लहान गाय आहे पण चांगल्या क्वालिटीची गाय आहे, दुधाची गाय आहे, संकरित गाय. आपली आहे ना? काय नाव?
बंडू केशवराव वाहणारे.
बरं बरं. अं, किती दिवस झाली वेल्ली आता ही?
सहा सात दिवस झाले.
एक आठ दिवस झाली वेल्ली.
हो, आठ.
काय गोर आहे का रोड?
बरं.
गोर आहे का? दूध किती आता?
दहा चालू.
दहा लिटर चालू आहे. माझी गॅरंटी?
गॅरंटी घ्या.
ठीक आहे, ठीक. किती सांगता किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. कशी मागणी झाली आतापर्यंत?
मागेल पंचेचाळीस पन्नास जात मागेल.
हां, पन्नासपर्यंत मागते समजा. कमी जास्त करून द्यायची ना?
द्यायची.
मोबाईल नंबर आहे का?
हो.
सांगा ना.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो एक झिरो पाच एकोणऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो एक झिरो पाच एकोणऐंशी. बरं, तुमचं लोकेशन ॲड्रेस तुमचा?
कौसडी,
तालुका परभणी,
चिंतूर, परभणी.
जिल्हा परभणी. मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडतं आहे नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ही दहा लिटरची गाय आपण खरेदी करू शकता. पासष्ट हजार रुपये किंमत सांगता ते, पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत याची मागणी झाली आहे. बघू शकता, समोर समोर आल्यानंतर गिऱ्हाईक कमी जास्त होत असते. दहा लिटरची ही गाय आहे, गॅरंटी सांगत आहे. मित्रांनो, समोर ज्या गायी बघत आहात ह्या गायी परभणी या बाजारातील गायी आहे. बघू शकता, शेतकऱ्याच्या गायी आहेत. खूप मोठ्या प्रमाणात गायी इथे विक्रीसाठी येत असतात. तर आपण काही एक दोन गायीची किंमत आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत. आपली गाय काय नाव?
एकनाथ लोखंडे.
बरोबर, शेतकरी आहेत.
हा शेत.
कधी वेळी वेळी आता?
तिला दहा दिवस झाले.
बरोबर, दहा दिवस झाले. किती किंमत सांगता?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. दूध किती आहे?
तीन लिटर.
तीन लिटर आहे. बरं बरं, मग गॅरंटी ठीक आहे.
गॅरंटी.
चाळीस हजार किंमत सांगता ते. अजून आहेत का विक्री घरी साहेब? घरी
ही एक आहे.
ही पण आपलीच आहे का? याची किती सांगताय? पस्तीस हजार रुपये. किती दिवस गेला अजून?
ते घेते दहा दिवस.
दहा बारा दिवस गेले. ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्तावीस डबल त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्तावीस डबल झिरो.
ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्तावीस डबल झिरो. आपलं लोकेशन सांगा.
संस्कृत जवळा
ठीक आहे. तालुका?
परभणी सिटी.
ठीक आहे, परभणी. मित्रांनो, ज्यांना या गायी खरेदी करायच्या असेल, शेतकऱ्याच्या गायी आहेत, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही खात्रीशीर गायी खरेदी करू शकता. मित्रांनो, ही सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. अशा प्रकारे परभणी या बाजारातील गायीचे बाजारभाव आहेत. मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याची गाय आहे. किती दिवस झाली वेल्ली आता?
महिना.
एक महिना झाला. समोर आहे. बरं, दूध किती आता हिला?
दोन दोन.
चार लिटर दूध आहे. ठीक आहे, ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
बत्तीस हजार.
फायनल?
होईल ना कमी?
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. बरं बरं. एकच गाय आहे का घरी पण विक्री विक्रीसाठी?
एवढीच का? ठीक आहे ठीक आहे. आपलं लोकेशन सांगा ना.
पंच्याण्णव झिरो तीन अठरा चोपन्न त्र्याण्णव.
ठीक आहे ठीक आहे. हा मोबाईल नंबर झाला. लोकेशन?
आयरवाडी,
तालुका?
पूर्णा, जिल्हा परभणी.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल, शेतकऱ्याची गाय आहे, आपण खरेदी करू शकता. बघू शकता, अशा प्रकारे ही गाय आहे. चांगल्या क्वालिटीची गाय आहे, दुधाची गाय आहे. एक चार लिटर दूध ह्या गायला आहे. हा, तुमचे येत नाही दोन्ही पण? बरं बरं बरं. कसे आहे सध्या जण आले काय? हां, किती किती दिवस घेतील अजून?
पंधरा दिवस.
पंधरा पंधरा दिवस घेतील दोन्ही पण.
हो.
किती किंमत सांगता बरं यांची?
एकीची पस्तीस, एकी तीस.
या अलीकडची याची तीस हजार सांगते, पलीकडची तिचे पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय.
पस्तीस.
पहिल्या वर्षी कधी?
हो.
ठीक आहे ठीक आहे. कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त हो.
बरं बरं. मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगतात ते. या गायीची तीस हजार रुपये किंमत सांगतात ते. अशा प्रकारे परभणी या बाजारातील गायीच्या किमती आहेत. बघू शकता, अशा प्रकार अशा क्वालिटीच्या गायी ह्या बाजारामध्ये आहेत. पंधरा ते वीस दिवस अजून दोन्ही गायीला बाकी आहे. मित्रांनो, बघू शकता, खूप मोठा बाजार हा परभणी बाजार असतो, गुरुवारी भरत असतो. खूप मोठ्या प्रमाणात बैल, गाई, शेळ्या, म्हशी, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी देखील या बाजारामध्ये असतात. हे मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ बघ बघायचे असेल, त्यांचे बाजारभाव आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, समोर जी दावण आपण बघत आहात ही संकरित गाईची दावण आहे. परभणी या बैल बाजारातली ही दावण आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटीच्या गायी ह्या दावणीला असतात. तर आपण त्यांच्याशी एक अंदाजे किंमत त्यांना विचारणार आहोत. बरं, आपली ना?
हा, शेख अहमद.
काय नाव? बरं, किती गाय आणले होते आज?
आठ.
आठ आणले होते. किती विकल्या?
पुऱ्या इकली आता एकच राहिली.
पूर्ण विकल्या का?
हा.
ठीक आहे ठीक आहे. आता एवढीच राहिली.
हा, हीच बी चालू आहे, कारवाई चालू आहे बघा. हे मागे गिराईक.
हा, चालू आहे चालू आहे, गिऱ्हाईक चालू आहे समजा. बरं, किती किंमत सांगता याची?
हिचे नव्वद.
नव्वद हजार रुपये.
हा, काल लिहिली आहे दुपारा.
किती दिवस झाली वेळी आता? बरं, दुधाची काय गॅरंटी?
सोळा लिटरची.
सोळा लिटरची गॅरंटी.
हा हा,
नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगतात ते. सोळा लिटरची गॅरंटी देत आहेत. संकरित गाय आहे प्युअर. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची गाय यांच्याकडे असतात ते.
चार दात आहे.
चार दात आहे ना दाताला?
हा, चार दात आहे.
बरं बरं, ठीक आहे. बरं, ही साईडची
ही ही एक इकली, ही इकली.
ही दिली का? ही कशी दिली बरं आता?
ही साठ हजारला.
साठ हजार रुपयाला दिली. दूध किती होतं तिला?
बारा लिटर.
बारा लिटर दूध होतं.
हा.
ठीक आहे. मित्रांनो, साठ हजार रुपयाला विक्री झाली आहे. एका शेतकऱ्याने ही गाय घेतलेली आहे. बघू शकता, अशा प्रकारे परभणी या बाजारातील गाईचे बाजारभाव आहेत. इकडे समोर आहे ना.
ही ही तीन विकली ना?
ही इकली मॅम. हा, आठ विकल्या बघा.
बरं, कशी विकली आता ही?
ही पंचावन्न
पंचावन्नला विकली का? बरं बरं. तुमची अजून कुठं दावण असते?
इथंच राहते आपल्या हा बरोबर.
प म्हणजे गुरुवारी परभणीला. अजून कुठल्या बाजारात?
बा बादमध्ये वसमतला.
वसमतला असते.
हा,
बरं बरं. लोकेशन कोणतं आहे आपलं प्रॉपर?
पाथरीला, अं, हडकोला.
ठीक आहे ठीक आहे. तर तर मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर वीस सोळा एकाहत्तर एकावन्न.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना अशा खात्रीशीर गाई घ्यायची असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही गाई खरेदी करू शकता. ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही अशा गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, एक सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाई यांच्या ह्या दावणीला असतात. मित्रांनो, आपण जे लाईव्ह बाजार भाव बघत आहोत हे आहे परभणी या बाजारातले लाईव्ह बाजारभाव. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता परभणी या ठिकाणचा हा बैल बाजार आहे. मित्रांनो, समोर जे आपण दावण बघत आहात हे दावण परभणी या बैल बाजारामधील टॉपच्या बैलाची दावण आहे. बघू शकता या दावणीतले प्रत्येक बैल चांगले टॉपचे आहेत. तर आपण एक शेतकऱ्यांना विचारणार आहोत याची एक अंदाजे किंमत कशी आहे. बघू शकता पूर्ण जे बैल आहेत हे पूर्ण चांगले क्वालिटीचे बैल आहेत. समोर आपले दावण काय नाव?
रामदास गंगाधर आगाव.
बरं बरं. किती आणले होते आज?
पंचवीस.
म्हणजे या दोन्ही पण दावणी आपलेच आहे का?
ही बी ही बी.
ही पूर्ण दावण आपले. पंचवीस आणले होते. किती विकले?
चार इकले.
चार विकले का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं, आता एक नंबरचे कसे आहे दातार कसे आहेत?
ही चार सहा.
समोर थांबा, समोर. चार सहा एक दात. बरं, किती किंमत सांगताय?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. फुल गॅरंटी का? गॅरंटेड?
गॅरंटी.
ठीक आहे ठीक आहे. कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल सगळं.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगतात ते मित्रांनो. चार सहा दाताला आहे. हां, हे समोर आहे, हे या जोडीचे
याची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये. मग दाताला कसे आहे ते?
हे सहा सहा आहे.
सहा सहा आहेत. एक लाख साठ हजार रुपये. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. हे समोरचे
याची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये. बरं बरं, चांगल्या क्वालिटीचे नाही का? बरं, खरेदी कुठं करतो तुम्ही पहिल्याच्या?
खाली जाम लवा.
असं का? ठीक आहे ठीक आहे. एक लाख साठ जास्त होतात का? बरोबर आहे.
बरोबर आहे.
असं का? म्हणजे गिऱ्हाईक चला, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होते नाही का?
कमी जास्त होईल ना गिऱ्हाईकाला.
बरं बरं. ते समोरचे आता आहे
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगतात ते. अशा प्रकारे किंमत सांगतात ते मित्रांनो. हे सांगायची किंमत असते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. बघू शकता परभणी या ठिकाणच्या टॉपच्या दावणी दावणीचे हे बैल आहेत. बघू शकता ही पण दावण त्यांची आहे. बा, हे कसे आहेत आता?
ते सहा सहा आहे.
सहा आहेत का? याची किती सांगताय?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. ठीक आहे, ठीक आहे. गॅरंटी का फुल?
Guarantee, full guarantee.
ठीक आहे. मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगतात आहे. मित्रांनो, जशी क्वालिटी, जसे बैल तशी क्वालिटी आहे. क्वालिटीच्या अनुसार किमती आहेत बैलाच्या. बघू शकता, एक लाख चाळीस हजार किंमत सांगतात ते. व्यापार दावण्याचे ते भाई यांची किती सांगतात
याची एक पंचेचाळीस.
ते? एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला सहा सहा दोन्ही.
दोन्ही पण सहा सहा आहे. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे अशा अशा हिशोबाने समजा किमती आहे समजा, जशी क्वालिटी असेल तशी किंमत, बरोबर ना?
हो, समजे किमती. हो.
कशी देता, खात्रीशीर देता बैल?
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. ॲड्रेस सांगा ना आपला, लोकेशन.
मल्हारनगर, धार रोड, परभणी.
हां हां परभणीचे व्यापारी तुम्ही?
हा, परभणी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस एकाहत्तर छप्पन पन्नास.
त्र्याण्णव बावीस एकाहत्तर छप्पन पन्नास. तर मित्रांनो, ज्यांना अशा प्रकारचे बैल खरेदी करायचे असेल त्यांनी नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता. एक चांगल्या क्वालिटीचे बैल यांच्या दावणीला असतात. ते बघू शकता बैलाची क्वालिटी. पूर्ण जी दावण आहे पंचवीस तीस बैलाची ही दावण असते. प्रत्येक गुरुवारी यांची ही दावण परभणी या बैल बाजारामध्ये असते. मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल त्यांनी नक्कीच यांशी संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि बैल बाजार भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.